Renuka Arts Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 यासाठी मी सौ Vibhavari Tambde रस्ता सुरक्षा या विषयावरील Kavita सादर करीत आहे.
रस्त्याशी ते जडले नाते सुरक्षिततेचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे. टाळण्या धोके रस्त्याने फलक लाविले मोठाले, नजरे आड जर तुम्ही केले येईल संकट सामोरे. वेगावरती नियंत्रण ते, वेगावरती नियंत्रण ते सर्वांच्याच सुखाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे. सुरक्षिततेसाठी शिबिरे घेऊ, वाहकांना प्रशिक्षण देऊ, हेल्मेटची ती सक्ती करुनी शिररक्षणास्तव दंड आकारू. सांभाळूनी प्रत्येक नियम, सांभाळूनी प्रत्येक नियम, जपा जीवन आपुले, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे. नियोजन वेळेचे करुनी घाई ती टाळावी, मद्यपान अथवा नशा करुनी वाहतूक ती टाळावी. प्राण आपुले कुटुंबासाठी, प्राण आपुले कुटुंबासाठी लाख मोलाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे. नियम आणि सतर्कतेने मार्गक्रमण करुनी, जबाबदारीने सर्वांचेच रक्षण ते करुनी. जागोजागी मिलन व्हावे, जागोजागी मिलन व्हावे रस्ता सुरक्षेचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे, कल्याण झाले मानवाचे.